नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र Raju Pawar. सर्वप्रथम सूचना, जे लोक स्वतःला ओव्हर स्मार्ट किंवा शहाणे समजतात अशा लोकांनी तरी हा व्हिडिओ बघू नये. ज्या दिव्यांग बांधवांना खरोखरच माहितीची गरज आहे अशांनीच व्हिडिओ बघावा, अन्यथा तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ शकता. कारण शहाणे माणसाला कधीही माहिती नकोशी वाटते, कारण ते स्वतःला खूप शहाणे समजून बसलेले आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा पार कचरा करून ठेवलेला आहे या राजकारणी लोकांनी. राजकारणामध्ये चिखल झालेला आहे आणि या चिखलामध्ये हे उड्या मारणारे बेडकं, या बेडक्यांचा जोपर्यंत नायनाट होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य हे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसं स्वतंत्र महाराष्ट्र होता तसा महाराष्ट्र तरी आज दिसून येत नाही. कारण की हे साले राजकारणी लोक जनतेच्या भरोश्यावर उड्या मारतात. जनता निवडून देते तेव्हा हे लोक निवडून येतात. जोपर्यंत निवडणूक होत नाहीत तोपर्यंत हे लोक कोणाच्या एखाद्या तरी घरामध्ये जाऊन राहणार. गरीब माणूस बघणार आणि त्याच्या घरामध्ये एक रात्र दोन रात्र हे काढतील. हे एकटे नाही जात, कधी लक्षात ठेवा. आज कुठलाही मंत्री असो, नेता असो, खासदार, आमदार कोणीही असो, जर याला एका दिवसासाठी गरिबाच्या घरात राहायचं असेल ना, सोबत एक मीडिया असते. मीडिया दाखवत असते की फलाना आमदार गरिबांच्या झोपडीत, फलाना खासदार गरिबाच्या झोपडीत. अरे हे एका दिवसासाठी फक्त दाखवण्यासाठी हे लोक येतात. यांना देखावा करण्याची सवय झालेली आहे. 25 तारखेला जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये मुद्दे मांडले होते दिव्यांगांचे. कुठले मुद्दे आज क्लिअर झालेले आहेत? पहिला मुद्दा होता 6,000 रुपये पेन्शन वाढ. ते कधी होणार नाही, कारण जर वाढ केली तर या नेत्यांच्या खिशाला भार पडेल, म्हणजे त्यांचा खर्च भागणार नाही ना. त्यांचा खर्च कसा पूर्ण होईल? जर दिव्यांगांना 6,000 रुपये दिले तर यांना लाखो रुपये कसे मिळतील? आणि जरी 6,000 रुपये पेन्शन करायचीच म्हटलं ना, तर 6,000 रुपये पेन्शन केल्याच्या नंतर हे लोक कंगाल होऊन जातील, कारण निवडणुकीकरता यांच्याकडे पैसा नाही राहायचा. पैसा नाही राहिला तर मग प्रचार प्रसार कसे करणार? ॲड एजन्सीला पैसे देणार, TV चॅनलवाल्यांना पैसे देणार. कारण प्रचार, यांना प्रचार आणि प्रसार हा महत्त्वाचा आहे. कुठला समाज कोणत्या चुलीत जात आहे या लोकांना त्याच्याशी काही गरज नाही.
महाराष्ट्रामध्ये तरी एकच अशी संघटना आहे, ती संघटना थोडं का होईना पण दिव्यांगासाठी झटते, ती संघटना म्हणजे प्रहार संघटना. बच्चू भाऊ यांची ही संघटना. इतर कुठली संघटना अशी आहे महाराष्ट्रामध्ये की ते लढताना झगडताना आपल्याला दिसते? नाही, कुठलीही संघटना असे कामं करत नाहीत शिवाय प्रहार जनशक्तीशिवाय. यांचा तालुका अध्यक्षसुद्धा आपल्या इतर संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्षापेक्षा सुद्धा पॉवरफुल असतो. त्यांच्याकडे एवढी माहिती आहे जेवढी इतर संघटनेकडे तुम्हाला कधी मिळणार नाही. पैसे घेत असतील हा प्रश्न वेगळा, पण जनजागरूक करण्याचं काम हे तरी करतात. तुम्ही तेवढंसुद्धा करत नाही ना. पैसा घेणार आणि घरात बसणार, याला काही उपयोग नाही. कुठल्याही कामासाठी पैसाच लागतो, पैशाशिवाय कुठलं काम होत नाही. संघटना कधी कोणाला पेन्शन देत नाही. मग गाडीचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च कोण सरकार देणार का? मग संघटना पैसे घेऊन जर काम करत असेल तर काय हरकत नाही, करू द्या ना. दुसऱ्या काही संघटना आहेत, सगळ्या संघटना महाराष्ट्रामध्ये बंद झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण यामुळे किमान दिव्यांगाची फसवणूक तरी होणार नाही, दिव्यांग समाज मागे टाकला नाही जाणार. बऱ्याचशा लोकांना वाईट वाटत असेल, वाटू द्या, कारण तुम्ही वाईट विचाराचे लोक आहात म्हणून तुम्हाला वाईट वाटणार. कधीतरी खुल्या डोक्याने विचार करा. जर आज आपण करप्शन केलं नसतं तर आपला विकास झाला असता नसता, हा विचार करा. स्वतःला प्रश्न विचारा. मी जर इमानदार राहिलो असतो, किमान माझ्या आसपास राहणारे दिव्यांग लोक तरी सुधारले असते. पण तेवढंसुद्धा आपल्याला करता येत नाही, कारण पैसा पैसा पैसा, पैशाशिवाय या लोकांना काही सुचत नाही. आता निवडणूक येत आहे. दिव्यांग समाज एकाच गोष्टीसाठी लढत आहे सध्याला, की 6,000 रुपये मानधन व्हायला पाहिजे. ते कधीही होऊ शकत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. फार वाट लावून टाकलेल्या या महाराष्ट्राची या लोकांनी. मागे अमरावतीमध्ये 26 तारखेला एका सभेला संबोधन करत असताना अजितदादा पवार बोलले होते, दिव्यांगांना आरक्षण दिलं तर आम्ही काय खुरपायला जायचं का? तुमचं बरोबर आहे मत. दिव्यांगांना आरक्षण देऊन तरी काय करता, कारण त्या आरक्षणाचा काही उपयोगच करून घेत नाही ना आपण. नुसतं आरक्षण घेऊन काय करायचं? आपला विकासच नाही झाला तर आरक्षण आपला विकास करेल का? किंवा आरक्षणामुळे दिव्यांग घडेल का? चला दिलं आरक्षण, काय करणार आपण? अभ्यास करणार, नोकरीला लागणार, त्याहून दुसरं काय करू शकतो? हा तर स्वतःचा विकास झाला, पण आपल्याला स्वतःचा विकास न करता सगळ्या दिव्यांग बांधवांचा विकास करायचा आहे. त्याकरिता मनुष्यबळ, आर्थिक बळ हे सगळं काही लागतंय.
आज आमदार बच्चू कडू साहेबांनी जर मोर्चा काढला तर हजारो लोक बाहेर निघतात, कारण त्यांचा एवढा दबदबा आहे ना. मग आपल्या संघटनेच्या मोर्चेला लोक का नाही येत? कारण आपण पैसा घेऊन कामं करतो, लोकांची फसवणूक करतो, म्हणून हे लोक आपल्यासोबत आज येत नाहीत. 9 ऑगस्ट 2024 या दिवशी सुद्धा मोर्चा झाला होता संभाजीनगर येथे. कितीतरी संख्येने दिव्यांग बांधव इथे उभे होते, कारण प्रत्येक जिल्ह्यातून 2 बसेस दिव्यांगांकरिता होती. एवढा खर्च आपण करू शकतो का? नाही. नाही म्हणणं हे चुकीचं आहे. करू शकतो. जर आपण फंड गोळा केलं, दिव्यांगांचा विश्वास जिंकला, आपल्या रक्तात इमानदारी आली, तर हे सगळं काही शक्य आहे. बच्चू कडू साहेब जे काम करतात यांना बसेस फ्री दिल्या जातात का? कारण ते काम करतात, आपण करत नाही. मी या संघटनेचं समर्थन यासाठी करतो की ही संघटना किमान महाराष्ट्रामध्ये धडपड तरी करत आहे. बऱ्याचशा अशा संघटना आहेत त्या काहीच करत नाहीत, फक्त कागदोपत्री रजिस्ट्रेशन झालेलं आहेत. पण रजिस्ट्रेशन असून होत नाही, त्याच्यावर काम होणं हे महत्त्वाचं आहे. इतर संघटनेतला तालुका अध्यक्ष तर सोडा, साधारण सदस्य जरी असेल ना, तो करप्ट झालेला आहे, कारण त्याला त्याचाच विकास बघायचा आहे, इतरांचा विकास त्याला काहीही गरज नाही. जोपर्यंत आपल्या रक्तातून बेईमानी ज्या दिवशी संपेल त्या दिवशी महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला दिव्यांग, प्रत्येक दिव्यांग याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा होता छोटासा व्हिडिओ. तर मी पुन्हा भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत रजा द्या. धन्यवाद.